सामान्य मुलांना घरात अथवा सहलीच्या ठिकाणी सांभाळणे किती जिकरीचे होते हा प्रत्येक पालकांचा अवघड टास्क असतो. त्यामध्ये दिव्यांग मुलांना छोट्या थीम पार्क ठिकाणी नेऊन रिसॉर्ट हॉस्पिटॅलिटीचा आनंद देणे आणि त्यामध्ये आपला आनंद शोधणे तसंच ह्याचा प्रत्येक जबाबदारी उत्साह पाडण्यामध्ये नागरिक सामाजिक विकास संस्थेचा अध्यक्षा वर्षा मोरे यांनी आणि त्यांच्या सहकार्याने पुढाकार घेऊन घेतला आहे. खोपोलीतील शालोम एज्युकेशन सेंटरमधील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलाय. मुंबई पुणे जुन्या मार्गावरती खालापूर तालुक्यातील वावंढळ जवळील मोंटेरिया रिसॉर्ट येथे दिवसभर विद्यार्थी, शिक्षक, संस्थेचे कॉर्डिनेटर यांनी मुलांना थीम पार्क, वॉटर पार्क आणि अंताक्षरी खेळण्यास सहकार्य केलेच, परंतु सहभाग देखील घेतला. नुकत्याच झालेल्या या सहलीत खोपोलीतील शालोम एज्युकेशन सेंटरच्या सोफिया दिव्यांग मुलांच्या विद्यार्थी, त्यातील काहींचे पालक, शाळेचे सर्व शिक्षक, शुभदा पाटणकर मुख्याध्यापिका, साक्षी पवार विशेष शिक्षिका, मंजू बोडके सहाय्यक शिक्षिका, जयंती सोळंके कला शिक्षिका, शरयू कोरे संगणक शिक्षिका व कर्मचारी जयकुमार म्हात्रे, दामू दबडे, दुर्गा दबडे, श्रीमती रुचिता सावंत यांनी सहभाग घेतलाय. तर संस्थेच्या अध्यक्षा वर्षा राजेश मोरे, परवीन शेख, शारदा दळ, नंदिनी पालांडे, अनुराधा कौर, योगिता खेडेकर तसंच ज्योती भुजबळ, प्रतीक्षा बाबडेकर, सीमा भोसले, मेघा मोरे, धनश्री सोनवणे हे पदाधिकारी विद्यार्थ्यांची काळजी घेत होते. तसंच टुरिस्ट वाहतूकदार रवी लोखंडे यांनी विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी स्कूल बस उपलब्ध करून दिली होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.